नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा केंद्रीय मंत्रिमंडळ 2024चं पाहणार आहोत. त्यालाच जास्त लोक मोदी कॅबिनेट 3.0 असं या नावानं ओळखत आहेत. म्हणजे जे 2024ला इलेक्शन झालेलं आहे पहा लोकसभेचं, तर त्या लोकसभेवरून जे काही नवीन मंत्री तयार झालेले आहेत तर त्यांच्याकडे कोणते खाते देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे कोणतं खातेपद आहे या पद्धतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. म्हणजेच केंद्रीय मंत्रिमंडळ 2024 आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओची जर आपल्याला PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर जशाच तशी PDF ही पोस्ट केलेली असेल. तर पहा, आपण पाहूया, पहिल्यांदा पाहूया मंत्री आणि त्याचं खातं किंवा त्याला कोणतं पद देण्यात आलं. तर सर्वात पहिल्या नंबरवरती आहे तर नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेले आहेत. भारताचे तिसऱ्या वेळी होणारे हे पंतप्रधान आहेत. यानंतरचं पद आहे मंत्री आहेत अमित शहा. तर अमित शहाकडे परत एक वेळा गृह मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे तर राजनाथ सिंग. तर राजनाथ सिंग यांच्याकडे संरक्षण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे एस जयशंकर, तर यांच्याकडे परराष्ट्र मंत्रालय देण्यात आलेलं आहे. पाचव्या क्रमांकावरती आहेत पहा नितीन गडकरी, तर यांच्याकडे रस्ते व वाहतूक मंत्रालय देण्यात आलेलं आहे. सहाव्या क्रमांकावरती निर्मला सीतारामन, तर यांच्याकडे अर्थ मंत्रालय देण्यात आलेलं आहे. परत एक वेळा ते अर्थमंत्री झालेले आहेत. यानंतर आहेत पहा शिवराज सिंग चौहान, तर यांच्याकडे कृषी मंत्रालय देण्यात आलेलं आहे. आठव्या क्रमांकावरती आहे जितन राम मांझी, तर यांच्याकडे MSME मंत्रालय देण्यात आलेलं आहे. नवव्या क्रमांकावरती आहेत पियुष गोयल, तर यांच्याकडे वाणिज्य मंत्रालय देण्यात आलेलं आहे. दहाव्या क्रमांकावरती आहेत अन्नपूर्णा देवी, तर यांच्याकडे महिला व बाल मंत्रालय देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला पहा कृषी मंत्रालय, अर्थ मंत्रालय आणि रस्ते व वाहतूक मंत्रालय यावरती इम्पॉर्टंट प्रश्न हे पडू शकतात. यानंतर आहे पहा 11व्या क्रमांकावरती भूपेंद्र यादव, तर यांच्याकडे पर्यावरण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. तर पहा यानंतर आहे तर पहा राम मनोहर नायडू, तर यांच्याकडे नागरी उड्डाण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे तर JP Nadda, तर यांच्याकडे आरोग्य मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे तर सर्वानंद सोनोवाल, तर यांच्याकडे पोर्ट शिपिंग मंत्रालय हे सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा CR Patil, तर यांच्याकडे जलशक्ती मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा किरण रिजिजू, तर यांच्याकडे संसदीय कार्यमंत्री पद देण्यात आलेलं आहे. यानंतरचे मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान, तर यांच्याकडे शिक्षण मंत्री हे पद देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत पहा अर्जुन राम मेघवाल, तर यांच्याकडे कायदा मंत्री हे देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत चिराग पासवान, तर यांच्याकडे क्रीडा अन्न प्रक्रिया मंत्रालय हे सोपवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे जे आहे तर हे सर्व मंत्रिमंडळ जे आहे हे 2024चं मंत्रिमंडळ असणार आहे, कारण लेटेस्ट आहे, त्यामुळे यावरती प्रश्न पडण्याची दाट शक्यता असते.
पहा, यानंतर आहेत प्रल्हाद जोशी, तर यांच्याकडे ग्राहक मंत्रालय देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत गिरिराज सिंग, तर यांच्याकडे टेक्सटाईल मंत्रालय सोपवण्यात आलं आहे. 22व्या क्रमांकावरती आहेत ज्योतिरादित्य शिंदे, सूचना प्रसारण मंत्रालय त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. यानंतर आहेत मनसुख मांडवीय, तर यांच्याकडे कामगार मंत्री पद जे आहे ते देण्यात आलं आहे. यानंतर आहेत हरदीप सिंग पुरी, तर यांच्याकडे पेट्रोलियम मंत्रालय देण्यात आलेलं आहे. पहा, पेट्रोलियम मंत्रालयावरती इम्पॉर्टंट हा प्रश्न पडू शकतो. यानंतर आहे पहा HD Kumaraswamy, तर यांच्याकडे अवजड उद्योग मंत्रालय सोपवण्यात आलं आहे. 26 क्रमांक आहे मनोहरलाल खट्टर, तर यांच्याकडे ऊर्जा मंत्री, गृहनिर्माण, शहरी विकास मंत्री हे तीन पद किंवा तीन जे खाते आहेत ते त्यांच्याकडे देण्यात आले आहेत. यानंतर आहेत पहा राजीव राजन सिंग, तर यांच्याकडे पंचायत राज मंत्रालय सोपवण्यात आलं आहे. यानंतर आहे वीरेंद्र कुमार, यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्रालय हे पद किंवा हे खातं देण्यात आलं आहे. यानंतर आहे जुएल ओराम, तर यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय हे देण्यात आलं आहे. 30व्या क्रमांकावरती आहे गिरिराज सिंग, तर यांच्याकडे वस्त्रोद्योग मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. यानंतर आहे गजेंद्र सिंग शेखावत, तर यांच्याकडे सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्रालय खातं हे दोन खाते देण्यात आले आहेत. यानंतर आहे पहा किशन रेड्डी, तर यांच्याकडे कोळसा खाणकाम मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे जे आहे ते लक्षात ठेवायचं, हे पूर्ण मंत्रिमंडळ 2024 आहे, त्यामुळे लेटेस्ट प्रश्न यावरतीच आपल्याला विचारले जाऊ शकतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ हे डेली पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, ही जर PDF download करायची असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा टेलिग्राम आपलं चॅनल आहे पहा Marathi Naukri या नावाने, त्यावरही ही PDF जी आहे ही उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.